श्रीराम. आता आपण ऐंशीवा श्लोक बघूया. <clears throat> धरा श्रीवरा त्या हरा अंतराते, तरा दुस्तरा त्या परा सागराते, सरा विसरा त्या भरा दुर्भराते, करा निकरा त्या खरा मत्सराते. श्रीराम. श्रीवरा म्हणजे भगवान विष्णू, श्री म्हणजे लक्ष्मी, वर म्हणजे तिचा पती. राम विष्णूचा अवतार म्हणून त्याला इथे श्रीवर म्हटले आहे. हर म्हणजे शंकर, शंकराच्या अंतःकरणात रामाचा निवास आहे. हा संसार सागर दुस्तर आहे, पण अंतर्यामी रामाला धरल्यास भवसागर आनंदाने पार करता येईल. ही रामनाम नौका भवसागरी तराया हे गीत प्रसिद्ध आहे. माया ही भगवंताची शक्ती आहे. आपण जर भगवंताला आपलेसे केले तर मायादेवी आपल्याला त्रास देत नाही. भगवान रामकृष्ण देव म्हणतात, जे मासे कोळ्याच्या पायाजवळ आहेत ते जाळ्यात अडकत नाहीत, दूरचे मासे अडकतात. तसे भगवंतापासून दूर आहेत त्यांना हा सागर दुस्तर आहे. भगवंताला आपलेसे केले की माया आपल्या वाटेला जात नाही. अंतराला हरा याचा अर्थ अंतःकरणाचा निरास करा. कितीही खाल्ले तरी पोट कधी भरत नाही. स्त्रियांना कितीही साड्या दागिने घ्या, कमीच. अग्नीमध्ये कितीही इंधन घाला, ते शांत होण्याऐवजी भडकतातच. या अतृप्तीतूनच मत्सराचा जन्म होतो. मत्सर हा गाढवासारखा आहे आणि कामक्रोधाची संतती आहे. त्या मत्सराला दूर करा. म्हणून समर्थ म्हणतात, मत्सराशी निकराने झुंज द्या आणि त्याला दूर सारा, तरच मुखात रामनाम येईल. जय जय रघुवीर समर्थ.